आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
उरुण ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने काही स्थानिक नागरिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मी सध्या उपस्थित आहे ईश्वरपूर येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये राजे बागेश्वर नगर या ठिकाणी. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की इथलं काय त्यांच्या समस्या असतील. काय सांगाल, निवडणूक आता होत आहे आणि सध्या तुमच्या भागामध्ये कशी परिस्थिती आहे सध्या इथं?
2009पासनं निवडणूक, 2009ला पहिली निवडणूक झाली, त्यानंतर पुन्हा प्रशासक चालू झालं.
सगळेच
वार्डात आता आपल्या प्रभागमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रस्त्याचा, दुसरा आहे गटरचा. आणि 2009पासून आम्ही एक नामफलकाबद्दल ह्या एरियामध्ये आम्ही मागणी केली होती. त्या नामफलकाचा विषय काय अजून कुठेही मंजूर झालेला नाही किंवा कुणीही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. दुसरा विषय होता की ह्या आमचा असणारा हा सगळा वर्ग कामगार वर्ग आहे आणि कामगार वर्गाची मुलांनी शिक्षणाची ओढ लागावी म्हणून अंगणवाडीसाठी आम्ही प्रस्ताव दिला होता. चारी बाजून मंजूर होता, पण काही सत्ताधारी नगरसेवक असतील कुणी असतील त्यांच्या विरोधानं हा सगळा आमचा प्रस्ताव नाकारण्यात आला. 2 नंबरला इथल्या लोकांना रेशन आणण्यासाठी गावात जायला लागतंय, रेशन दुकानची मागणी आम्ही केली होती, त्याचा सुद्धा नगरसेवकांच्याकडनं किंवा कोणाच्याकडनं कुठल्या तरी दबावाखाली आमचं ते नाकारण्यात आलं. तर या सगळ्या आमच्या मागण्या पूर्ण होण्या त्या गरजेचीच होत्या. आणि आपल्या पाठीमागं हा दिसणारा जो रोड आहे, हा रोडचा विषय 30 वर्ष झालं पेंडिंग आहे. हा जर रस्ता असण्याच्या नावाखाली ज्यावेळेला ह्या अलीकडच्या प्लॉटधारकांनी ज्यावेळेला हे प्लॉट येणे केले त्यावेळेला यातली 10 फूट जागा सोडून येणे नगरपालिकेनं करून देऊन सुद्धा पुढचा 10 फुटाचा रोड अजून करण्यात आलेला नाही. हे जे काय आहे याकडे फक्त लक्ष व्हावं. जे याच्या आधी कोण नगरसेवक होते त्यांच्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्या आता येणाऱ्या नवीन नगरसेवकांनी सुधाराव्या, एवढंच आमचं मत आहे. दुसरं काय मत असणार आहे? इलेक्शन झालं नाही झालं तरी तुम्हाला आम्हाला फरक पडणार नाही. आमचं एवढंच मत आहे की कुणीही येऊ दे, पण या एरियामध्ये सुधारणा ही निश्चित व्हावी. लोकांना गटर, रस्तं, पिण्याचं स्वच्छ पाणी याची व्यवस्था व्हावी आणि याची मागणी सतत आम्ही करतोय. फक्त येणाऱ्या नगरसेवकांनी याच्यावर लक्ष देऊन, आम्ही असं म्हणणार नाही की हा पक्ष आला पाहिजे तो पक्ष आला पाहिजे असं म्हणणार नाही.
9 वर्ष निवडणुकी थांबली होती.
हां, 2009 पासून
गेली 9 वर्षापासून इथं निवडणूक थांबली होती.
बरोबर बरोबर.
तर या दरम्यान काय परिस्थिती आहे तुमच्या वार्डामध्ये? कुठली स्वच्छता किंवा काय असं झालं, काय पाणी व्यवस्थित आहे का, काही समस्या बाकीच्या काय आहेत?
नाही, पण प्रशासक काळात सुद्धा आम्हाला कुठलाही त्रास झालेला नाही, कुठलाही त्रास झालेला नाही. जर समजा सफाईचा विषय असेल तर नगरपालिकेला फोन केला तर गाडी येते, दारापर्यंत गाडी येते, पिण्याचं पाणी व्यवस्थित येतंय. म्हणजे प्रशासक असल्यावर सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास आम्हाला झालेला नाही. आणि इथनं पुढे नगरसेवकांचा राजवट आल्यानंतर सुद्धा आम्हाला कुठला त्रास होणे, एवढी जनमतात मागणी, दुसरी मागणी काही नसते.
एक महिला म्हणून काय सांगाल तुम्ही?
रस्त्याची व गटराची सोय करावी, पाणी वेळेवर असावे.
का सध्या पाण्याची व्यवस्था नाही काय व्यवस्थित?
व्यवस्था आहे तरी सुद्धा लोकांना काही पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे पाण्याची व्यवस्था
उच्च दाबानं पाणी मिळायला पाहिजे किंवा गटारी स्वच्छता वगैरे.
हो, रस्त्याचं काम वगैरे राहिलं त्यामुळे रस्ते करण्यात यावे.
एक तरुण युवक म्हणून काय निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही? या
तसं म्हणलं तर तरुण पिढीनं बहिष्कार टाकला आहे निवडणुकीवर. तसं म्हणलं तर का तर तरुणांना रोजगार नाही, कुठल्याही प्रकारचा कामधंदा नाही किंवा सरकारकडनं कुठलीही सवलत येत नाही. त्यामुळे तरुण पिढीनं त्या इलेक्शनकडे बहिष्कार टाकणं हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे वार्ड जरी असला तर ह्या वार्डात अंगणवाडी नाही. मेन म्हणजे शिक्षणाचा जो मेन मुद्दा आहे ते नाही. पुन्हा बऱ्यापैकी जे सत्तेतले जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडनं प्रेशर असते किंवा त्यांच्या मागणं फिरणं आहे, कोणतरी कुठेतरी अडकलेलं आहे, एखाद्याला म्हणलं काहीतरी दोन शब्द बोलतो ते बोलू शकत नाही. तर हे थोडी मुक्ती असावी तरुण पिढीला.
तर तुम्ही आता जी खंत व्यक्त केली ती ही आता तुम्हाला मतं मागायला ज्या वेळेला उमेदवार तुमच्याकडे येतील त्यावेळेला ह्या लोकांना हा प्रश्न तुम्ही विचारणार का?
विचारात धाडस होत नाही का तर एका नगरसेवक विचारलं पाहिजे, पण एका नगरसेवकाच्या मागणी कमी कमी 50-60 जण असतात.
नाही, पण विचारलं पाहिजे ना.
आणि आता इलेक्शनचं वारच उलट आहे की तरुण पिढी मागणं असणं म्हणजे
बरं, तुम्हाला आता अधिकार दिलाय, मतदानाच्या माध्यमातून एक अधिकार दिलाय. आता ती येणारी लोक जरी काही निवडणुकीचे असतील पण तुम्ही आता सध्या तुम्हाला एक अधिकार आहे, तुम्हाला विचारायला गोड बोलायचं येणार, त्यावेळेला तुम्ही हा प्रश्न विचारू शकताय.
बरोबर आहे. होय, व्हायचे ओढाओढीच उत्तर मिळते त्यांच्याकडनं, म्हणजे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निष्कर्ष साध होतच नाही, पण ओढाओढीच उत्तर मिळतात. आणि आता जर इलेक्शन म्हणलं तर तसं म्हणलं तर का नाही की ज्यांच्याकडं पैसा आहे, मोठी माणसं आहेत, ज्यांच्याकडं फक्त माणूसबळ आहे मोठं, ज्यांच्या मागणं नुसती पोरं फिरणार आहेत, त्यांनीच नगरपालिकेला उभा राहिलेले नगरसेवक आहेत आत्ता सध्या.
बरं, काय वाटतंय आता ह्या तुमच्या एकंदरीतच या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं, तुमची काय अपेक्षा आहे?
नगराध्यक्ष सुशिक्षित असावा बऱ्यापैकी, जो युवा पिढीचा विचार करणारा असावा, शिक्षणाचा. आणि सगळ्यात मेन म्हणजे जे आत्ता जे वारं फिरलं आहे सगळीकडे जातीयतेचं, विषमतेचं. बरं, आता त्यानंतर एक मुद्दा असा आहे की नाव बदलणं. नाव बदलून एखाद्या शहर सिटीचा असू दे किंवा एखाद्या राज्याचा विकास नाही होत, मग त्याच्यावर वेटेज देण्यापेक्षा शिक्षणावर द्यावं, तरुण पिढीला रोजगार उपलब्ध करून द्यावे. जे काही मोठे नेते आहेत आता ग्राउंड लेवलला, त्यांनी काहीतरी कंपन्या घालाव्या, उद्योगधंदे द्यावे, कमीत कमी 4-5 हजार पोरं नोकरीला लागावे.
नक्कीच आपण पाहिलं की आता एखाद्या गोष्टीवरून नाव बदलणं किंवा एखाद्या वादावादी करत बसण्यापेक्षा विकास कामं म्हणजे काय तरी शैक्षणिकदृष्ट्या इथं विद्यार्थ्यांना सवलत देणं आणि इतरही गोष्टी विकासात्मक कामं करणं हा आता आपल्या तरुण युवा वर्गाला त्यांनी बोलून दाखवलं. M 24 ताससाठी मी दिलीप मोहिते, सांगली.